जिल्ह्यात यावर्षी चांगला पाऊस अपेक्षित आहे. बँकांनी पीक कर्ज वाटपाची गती वाढवावी. जिल्ह्यात पीक कर्ज वाटपाचे प्रमाण कमी आहे. जिल्ह्यातील कोणताही शेतकरी हा खरीप पीक कर्जापासून वंचित राहणार नाही याची दक्षता सर्व बँकांनी घ्यावी. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप करण्यासाठी बँकांनी गावनिहाय शिबिराचे आयोजन करून शेतकऱ्यांकडून कागदपत्रांची पूर्तता करावी, असे निर्देश जिल्हाधिकारी डॉ. सचिन ओंबासे यांनी दिले. काल 30 मे रोजी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात खरीप हंगाम 2024च्या पीक कर्ज वाटपाचा आढावा घेताना डॉ. ओंबासे बोलत होते. यावेळी बँकांचे जिल्हा समन्वयक यांची प्रमुख उपस्थिती होती. डॉ. ओंबासे म्हणाले, सर्व बँक व्यवस्थापकांनी गावनिहाय पीक कर्जाबाबत शिबिराच्या आयोजनाची तारीख निश्चित करावी. पीक कर्जासाठी कुठली कागदपत्रे लागतात त्याची पूर्तता शेतकऱ्यांकडून करून घ्यावी. येत्या 8 ते 10 दिवसात गावनिहाय पीक कर्ज वाटपाची शिबिरे आयोजित करण्यात यावी. शिबिराच्या आयोजनाची पूर्वकल्पना बँकांनी त्यांच्या नोटीस बोर्डवर लावावी. गावातील शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर शिबिराच्या आयोजनाची माहिती पाठवावी. त्यामुळे शेतकरी हे गाव पातळीवर आयोजित करण्यात येणाऱ्या शिबिरामध्ये सहभागी होऊन पीक कर्ज वाटपाचा लाभ घेऊ शकतील, असेही ते म्हणाले. सन 2024-25 या वर्षाच्या खरीप हंगामात बँकांना 1583 कोटी 77 लक्ष रुपये पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट देण्यात आले आहे. जिल्ह्यातील 41,526 शेतकऱ्यांना 28 मे 2024 पर्यंत 313 कोटी 60 लाख रुपये खरीप पीक कर्ज वाटप केले गेले असून पीक कर्ज वाटपाची टक्केवारी 19.80 इतकी असल्याची माहिती जिल्हा अग्रणी बँक प्रबंधक श्री दास यांनी यावेळी दिली. या बैठकीला जिल्ह्यातील सर्व बँकांचे जिल्हा समन्वयक आणि सर्व बँक शाखांचे व्यवस्थापक ऑनलाईन पद्धतीने सहभागी होते.